नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणास अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ नाही घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज आहे मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय. या संदर्भामध्ये बातमी आहे मित्रांनो, कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठक संपन्न. मंत्रिमंडळ बैठकीत 4 धडाकेबाज मोठे निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक 4 जून 2025. या बातमीचे शीर्षक आहे, दिनांक 3 जून रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय पहा सविस्तर. चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत निर्णयावर आधारित आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस सरकारचे मोठे निर्णय. चला तर कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत कोणते निर्णय घेतले या व्हिडिओच्या माध्यमातून कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या निर्णयाचे चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. कॅबिनेट मंत्रिमंडळाचे निर्णय पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारास शेअर करायला विसरू नका, तसेच लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण मंत्रिमंडळाच्या निर्णयाचे संदर्भात स्पष्टीकरण. काल दिनांक 3 जून 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 4 महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. बैठकीत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व माननीय एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री दोन्ही मंत्रिमंडळ बैठकीस हजर होते. इतर कॅबिनेट मंत्रिमंडळासह सर्व सदस्य मंत्री उपस्थित होते. यामध्ये घेण्यात आलेल्या 4 निर्णयातील पहिला निर्णय अनुसूचित जाती आयोगात स्वतंत्र कारभार. या संदर्भात या निर्णयाचे स्पष्टीकरण. पहिल्या निर्णयाचे स्पष्टीकरण, राज्यात अनुसूचित आयोगाच्या स्थापनेस व इतर आयोगाचा स्वतंत्र कारभार राहणार असल्याचे कॅबिनेट निर्णय घेण्यात आला आहे. सदर आयोगाकरिता पदनिर्मिती, जागा तसेच त्या अनुषंगाने खर्चाकरिता मंजुरी देण्यात येत आहे. यामध्ये 26 नव्याने पदे निर्माण करण्यात येणार असून याकरता लागणारा सर्व खर्च 4 कोटी 20 लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते तसेच कार्यालयीन भाडे, जागा, वीज, दूरध्वनी, इंधन आदी बाबीवर खर्च करण्याचा समावेश असणार आहे. निर्णय क्रमांक 2 आहे, रुग्णालयासाठी 15 एकर जागा च्या संदर्भामध्ये दुसरा क्रमांकाचा निर्णय आहे. छत्रपती संभाजीनगर मधील कामगार विमा मंडळाकरिता 200 खाटांच्या रुग्णालयाकरिता करोडी येथील 15 एकर जमीन देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याशिवाय अहिल्यानगर, सांगली, अमरावती, बिबेवाडी पुणेमध्ये, बल्लारपूर चंद्रपूरमध्ये, बारामती पुणेमध्ये, सिन्नर नाशिकमध्ये, पनवेल रायगडमध्ये, सातारा या ठिकाणी सुद्धा प्रस्तावित रुग्णालयाकरता सरकारी जमीन उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आली आहे. 3 निर्णय क्रमांक तिसरा, मातृदुग्ध शाळेची जमीन हस्तांतराच्या करारनाम्यातील अटी शर्तीच्या सुधारणा करण्याच्या संदर्भातला निर्णय आहे. धारावी मुंबई येथे पुनर्विकास प्रकल्प दूध व्यवसाय विकास कुर्ला येथील 8.5 हेक्टर इतकी जमीन हस्तांतरण करण्याच्या करारातील अटी आणि शर्ती याच्यात सुधारणा करण्यात आल्या आहेत. आणि चौथा निर्णय अत्यंत महत्त्वाचा, पथकरांच्या सवलतीपोटी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास मंडळाची भरपाई देणे. मुंबई शहर प्रवेश करता 5 पथकर नाक्यावर हलकी वाहने, शालेय बसेस तसंच राज्य परिवहन मंडळाच्या बसेस यांना पथकामध्ये सवलत देण्यात आली आहे. यामुळे सदर पथकर सवलतीपोटी महाराष्ट्र राज्याला या मंडळाला विकास मंडळाला भरपाई देण्यासाठी एकूण विकास मंडळाला 775 कोटी 58 लाख रुपये टोल नाक्याच्या संदर्भात मंडळाला देण्याची मान्यता देण्यात आली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.